हा, डोकं तर डोकं एवढं भनभन होऊन राहिलं, गोळ्या घ्या तरी नाव आराम नाही. अन त्याच्यातल्या त्याच्यात ह्या लेकरायले पाहा लागते. एक तर तब्येत बरी नाही वाटून राहिली अन नाव नाही झोपत हे लेकरं. किती वेळची झुला देऊन राहिली बापा बापा, घंटाभर द्या लागते झुला तेव्हा झोपते हे लेकरं. आता मी थोडीशी लोटतो, झोप जाईन तेव्हा बरं वाटन मले. आणि ह्या डोक्याच्यानं तर झोपही नाही लागत, असं असं दुखते का काही विचारू नको.
आई, स्वयंपाक झाला ना, जेवण करून घ्या.
अव धारा, जेवालेच मन नाही होत, फिक्क फिक्क तोंड लागते, काहीच खावाची इच्छा नाही होत ना.
आई, पण तुम्ही जेवण नाही करणार तर मग आणखी तुम्हाला गडल्या गडल्यासारखं वाटन ना. जेवण करून घ्या आणि औषध घेऊन घ्या आणि आराम करा मग.
हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, पण काहीच खावाची इच्छा नाही होत, फिक्क फिक्क तोंड लागते. आणि काय लय पाहिलं तसं वाटते जेवणच नाही करत. काय बनवलं स्वयंपाकात?
आई, डाळ भाजी भात आणि पोळ्या बनवल्या. आणू काय आई ताट वाढून?
नाही हो, डाळ भाजी बनवली काय? राहू दे, डाळ भाजी नाही खात मी. सुजी बनवून देतं काय? सुजी खातो मी.
आई, सुजी आत्ता वेळेवर? पण आपल्या घरी तर सुजी नाही आहे, मग काय बनवून देऊ?
अव रवा असन ना आपल्या घरी तर रव्याचीच बनव ना सुजी मस्त. आ प्रसाद बनवतो तशी बनव, पण पातळ बनवजो अन तिखट मीठ टाकजो, गोड नको बनव. जिरं टाक, दोनक मिरच्या टाक अन बनव साधी सुधी सुजी, है ना, काही टाकू नको त्याच्यात. एक तर खावाची इच्छा नाही होऊन राहिली माई.
आई, कांदा टमाटर काहीच नाही टाकू काय सांबार गिंबार?
नाही हो धारा, कांदा सांबार हे कायले टाकत बसता आता, टमाटर गी मला उपमा नाही पाहिजे, सुजी बनव सुजी.
बरं ठीक आहे आई, बनवतो.
हो हो बनव. अन बबनले फोन लावजो बरं, अन त्याले म्हणा संध्याकाळी कामावरून येताना कारले घेऊन येजो म्हणा. हा अर्धा किलो संध्याकाळी मस्त कारले बनवजो, कारले खाईन मी.
बरं ठीक आहे, नाही सांगतो मी त्याले फोन लावून.
हो हो, आठवणीनं सांगून देजो, नाही तर भुलून जाशील.
नाही नाही आई, भुलत नाही ना मी, आत्ताच लावतो फोन त्याले आणि सांगतो कारले घेऊन ये जा म्हणून.
हो सांगजो त्याले. त्याले म्हटलं आजच्या दिवस थांबून जाय रे, जाऊ नको, मले बरं नाही वाटून राहिलं तर तोही नाही ऐकत, कामालेच जाते. ह्या लेकराले पाहा लागून राहिलं मले. आणि तब्येतीत कुठं लेकराले पकडा, माया तापगीप आला दोघाले तर त्याच्यानं भेवही लागते पकडाले.
हो आई, मी म्हटलं बबनजीले जाऊ नका म्हटलं कामावर, ह्या दोघाले पाहा लागन म्हटलं, तर म्हणे आजचा दिवस जातो कामाले, उद्यापासून राहीन म्हणे घरी, माणसं कमी आहे म्हणे कामावर, त्याच्यानं जातो म्हणे, असे म्हणत होते.
हा काय, हो हो पाहिजेच ना घरी. आता तू घरचे कामं करशील का यायले पाहिशीन? आ यायले पाहत राहशील तर घरचे कामं राहीन. बबन राहिला असता घरी तर यायले पाहत राहते तू.
मले पाहाले काही नाही, पाहू शकतो मी, पण भेव लागते ना लेकराले पाहाले तापा जरात. आणि आताचे ताप काही चांगले नाही आहे, लय लय दिवस जात नाही अंगातून.
हो आई, म्हणून गिनून तर बरोबर राहिल्या तुम्ही. तर एक काम कर जाई, उद्या बबनजी घरी राहीन ना तर मस्त दवाखान्यात जा जा आणि एखादी सलाईन लाव जा.
हो हो धारा, तसंच करा लागन. लय दिवस झाले सलाईन नाही घेतली. तू उद्या चाललीच जातो दवाखान्यात आणि घेऊनच घेतो सलाईन. नाही काय कितीक दिवस पाठ दुखते आणि डोकं दुखते करत बसा, सलाईन काय मानून जाते.
हो ना आई.
जाय मग धारा, थोडीशी सुजी बनवतो, जास्त नको बनवू. मी बी मग सुजी खाऊन गोळ्या गिळ्या घेऊन झोपून राहतो.
हो आई, आणतो मी बनवून.
बरं बनव मग.
उमाबाई, अ उमाबाई, आहे काय घरी?
<laughs> हाय ना भूषण दादा, घरीच आहे मी, बोला.
उमाबाई, आणला म्हटलं ड्रेस शिवून तुमच्या जवळीचा.
हा हो काय, घरी आणून दिला नाही?
हो, ड्रेस शिवून झाला, आता घरीच जात होतो मी जेवण करायला, तर येता येता घेऊन आलो. मग मी म्हटलं देऊन देतो तुम्हाला.
असं असं चांगलं केलं ना दादा, चांगलं केलं. किती पैसे द्यावं लागेल दादा शिलाईचे?
500 रुपये झाले ना बाई, 500 रुपये झाले. तुमच्याजवळून काही जास्त नाही घेत, 500 देऊन दे जा.
बरं ठीक आहे ना दादा, घेऊन घ्यायचा. पण आता जवळ सध्या 300 रुपये आहे, तर 300 आता दिले ना, 200 मग देईन तर चालेल ना?
हो हो बाई, चालते चालते, दे जा, आरामात दे जा.
बरं ठीक आहे, 2 मिनिट थांबा मग, मी आणून देतो पैसे.
बरं बरं. उमाबाई, नाही तर राहू द्या ना, नसन तर राहू द्या, मग दे जा.
आहे ना दादा, आहे, जवळच आहे पैसे, देतो देतो, घेऊनच जा आता घरापर्यंत आले तर.
बरं बरं ठीक आहे, द्या मग. मी आता काही पैशासाठी नाही आलो होतो, मी म्हटलं ड्रेस शिवून झाला तर नेऊन देतो बा, त्या उद्देशानं आलो होतो.
काही नाही होत दादा, आले तर आले, चांगलं केलं ना. घ्या दादा पैसे.
येतो मग उमाबाई.
हो हो या मग. पाय बरं भूषण भाऊ ना आणून दिला ड्रेस शिवून. रात्रभर थांबले असते जवई बुवा तर आज मस्त घालून गेले असते, पण थांबले बी नाही, घाईच लय मोठी बुवाले गावाले जावाची. बरं जाऊ द्या आता, गेले तर गेले, एखाद्या दिवशी नेऊन द्या लागन ड्रेस.
आई जेवण करून घ्या ना, आणली सुजी बनवून.
बरं दे, अन पाणी घेऊन ये, अन TV जवळ माया गोळ्या आहे तेही आणून दे.
बरं ठीक आहे आई, आणून देतो, तुम्ही जेवण करून घ्या पहिले.
हो हो चाल बापा, थोडीशी सुजी खातो आणि मग आराम करतो गोळ्या गिळ्या घेऊन. हे दोघं झोपले आहे तर माई झोपून जाईन थोडीशी, नाही तर मग हे उठल्यावर कुठं झोपायला भेटते, यायलेच पाहा लागन.
रुपा, काहून घरी काय भाजीपाला आहेच नाही काय? बेसन भात बनवला.
हो भाजीपाला आहे ना आपल्या घरी. हा आणला होता ना तुम्ही बाजार करून थैला भरून, खाऊन घ्या ना चुपचाप जे भेटलं ते. हा आता बेसन भात काय धकत नाही काय?
बेसन भातच बनवला, पोळ्या तर बनवते. हा 2-4 पोळ्या टाकायला पाहिजे होते मस्त.
पीठ असतं नाही आहे आपल्या घरी पोळ्या टाकाले. हा पीठ नाही पाहिजे काय? उधार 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 काय सगळं काय उधारच आणन काय? किती कर्ज करायला लावता आता मुले?
पोळ्या खायच्या आहे ना तर पैसे दे जा दळणाले, मग बनवून देतो तुम्हाला पोळ्या गरम गरम. बेसन बनवलं आणि भातच बनवला, हा चवनाच करता काय? आणून टाकत जा ना घरी, हा सगळं भाजीपाला, मग बनवून देतो तुम्हाला चांगलं चांगलं जे खायचं आहे ते. आई मी नाही खात, मला काही बनवून दे, मॅगी बनवून दे, उपमा बनवून दे, नाही तर पोहा बनवून दे, मी नाही खात बेसन भात. पाव तुमचे नखरे आणि तुमच्या पोरीचे नखरे, आता काय बनवून देऊ तुम्हाला? आ सांगू त्या बापाले सांग, मला नको सांगू. हे नाही खात ना ते नाही खात, काय बनवून देणार आता? हायच नाही काही बनवाले आपल्या घरी.
आहेच नाही काय मॅगी? आ बनवून दे ना तिले असन तर.
हायच नाही मॅगी नाही आणि रवा नाही आहे, काय बनवून देईन तिले? जे बनला ते चुपचाप खाऊन घ्या आणि जा बरं तिकडे, म्याड नका करू मला.
बनवून दे ना आता, कायले नाटकं करून राहिली? आ असं न पाय डब्यात पाय, असं डब्बे डुबे हुसक.
डब्बे डुब्बे हुसक तुम्ही ना काय आणून ठेवलं होतं काय डब्यामध्ये? डब्बे डुब्बे हुसक म्हणता. हा हायच नाही ना घरी, मला माहित आहे ना. हा आपल्या घरी काय आहे काय नाही तुम्हाला माहित राहते काय? तुम्हाला तर बाहेरचं पाहिजे. हायच नाही ना आपल्या घरी, काय बनवून देईन आता?
बरं माझ्या खिशात 50 रुपये आहे तर जाय दुकानातून अंडे घेऊन ये आणि बुर्जी बनवून दे तिले.
मले नका पाठवू बा तुम्ही, इथं जाय आणि तिथं जाय, हे आण ना ते आण. हा तुम्ही जा तुम्ही आणा.
वावरात आहे ना पोपटीच्या ना वालाच्या शेंगा घेऊन ये जा आणि बनव जो भाजी, बेसन फेसन बनवल्यापेक्षा.
हो सगळं काही मीच करतो ना, आणि तुम्हाला आहे तर बनवून देतो. तुम्ही काय आहे घरात? हा फक्त शोपीस आहे काय?
बरं ठीक आहे, जाईन मी वावरात घेऊन येईन पोपटीच्या शेंगा न वालाच्या शेंगा.
50 रुपये आहे तर तुम्हाला बुर्जी बनवून खावायचे, आणि घरी पीठ नाही आहे ते नाही दिसत काय तुम्हाला? हा असं नाही म्हणत का 50 रुपये आहे पीठ घेऊन येजो बरं दळून. हा हे शब्द नाही निघत काय तोंडातून?
घेऊन घेजो ना तर दळणासाठी पैसे घेऊन घेजो. आहे ना आज भेटून जाईन माये कामावरचे पैसे.
हा काय एक काम कर जा ना मग, तुम्हीच दळण घेऊन जा जा आपल्या शायन्या हातानं आणि दळून आण जा. हा दळण वळण तर करून ठेवलंच आहे आई तर.
बरं बरं ठीक आहे, आणतो मी.
आई कायचा विचार करून राहिले? मी काय रुपाचाच विचार करून राहिले. काल प्रीती सांगत होती, काकू म्हणे रुपाजवळ पैसे नाही होते म्हणे बाजार करायले, 1000च रुपये होते म्हणे. अन म्हणत होती म्हणे का माया पोरीले लाचा घेऊन देऊ का बाजार करू का बीसी भरू काय काय करू म्हणे, अशी तशी म्हणत होती म्हणते. आणि आपलीकडे आली होती 2 दिवस कामाले तर पैसे मागायला नाही आली ते. आई तर देऊन काऊन नाही देत मग कामाचे पैसे, देऊन दे जा, याच्यात कोणता विचार करा लागते? विचार तर नाही करा लागत, पण ती आलीच नाही ना पैसे मागाले. तिला असं वाटते मावशीचेच पैसे आहे बा अंगावर 2000, तर काय मागावं मावशीले पैसे. आणि ती अशी म्हणत होती मले, मावशी म्हणे माय रोज काटून घे म्हणे आता कामाले आली तर, असं म्हटलं ना तिनं मले वावरात, त्याच्यानं काही येऊन नाही राहिली ते पैसे मागाले. म्हणत असं रोज काटायला लावले आणि काय अजून हलकट सारखी मागाले जाऊ. तर काय होते आई म्हटलं तर म्हटलं, पण आता सोय नाही आहे तर काय मग पैसे नाही मागाव काय? हो ना, मी बी तर तेच म्हणून राहिली, मी काय देत नाही काय पैसे, तरी तिला म्हणूनच राहिली का बाई पैसे नसन तर नको देऊ बा, आरामात देजो, अशी म्हणूनच राहिली. आज काय माहिती कामाला गेली का घरीच आहे तर.
काय माहीत आई, जाऊन पाहिजा ना रुपाताईच्या घरा इकडे. हो हो, जा लागन ना, एक तर कामधंदे नाही आहे, घरीच घरी आहे. तिला आता कामाला नेलं असतं वावरात, आता कापूसही नाही आहे येताचा, आणि तुरी सोंगून झाल्या, आता कोणत्या कामाला नेऊ वावरात? हा काय आई, कामही नाही आहे नाही वावरात, तर गाईसाठी चारा गिरा सोंगाच असन तर सांगून द्याई एक दोन दिवसासाठी. चारा काही नाही आहे ना, चारा सोंगाचा तर मागच सोंगला, आता एकही काम नाही ना वावरात. आता डायरेक्ट सोला सोंगाले आणि गहू सोंगालेच न्या लागन बायाले, तोपर्यंत कोणते काम आहेच नाही, कोणते काम. हा काय असं आहे नाही, नाही तर काय मग आता हेच आहे मग, भाजीपाला तोडायला जाऊ दे, वांगे तोडायला जाऊ दे, तर मिरच्या तोडायला जाऊ दे, असे काम आहे. हो आई. आई तुम्ही म्हणत होत्या ना गौऱ्या थापाच्या आहे तर गौऱ्या थापाले सांगून द्या नाही तर एक दोन दिवस. अमाय हो हो बबिता, म्हणून घेऊन तर बरोबर राहिली तू, दोन एक दिवस सांगून देतो नाही, पाणी तपवाले पाहिजेच ना गौऱ्या. काळ्या काय कधी राहते कधी नाही राहत, गौऱ्या राहिले तर आपण पटकन घेतो आणि लावतो चुलीत. नाही तर काय मग आई, जा आणि सांगून द्या रुपाताईले, थापून दे म्हणा दोन एक दिवस गौऱ्या आणि देऊन दे जा मग रोज. हो हो तशीच करतो मग, आता रुपाच्या घरी जाऊन पाहतो खाली आहे का कामाला गेली तर, आणि खाली असन तर सांगून देतो दोन एक दिवस गौऱ्या थापाले. शेण गिन तर आहेच आपल्या घरी. हो नाही बरं येतो मग मी रुपाच्या घरून. हो हो या मग आई. <laughs> या या मावशी. काय चालू आहे रुपा? काही नाही मावशी, आता जेवण खाऊन झालं तर जेवलेले भांडे घासून घेतो म्हटलं. हा काय, मी काय म्हणत होती, आज घरीच आहे काय तू? हो मावशी घरीच आहे ना मी. काऊन मावशी काही काम होतं काय? हो हो, मला गौऱ्या थापाचे होते, इस्तपेटवाले पाहिजे ना गौऱ्या, तर थापून देशील काय म्हटलं. बरं ठीक आहे ना मावशी, तर शेणगी आहे कोट्यात का नाही आहे? आहे ना शेणगी आहे ना, सगळी व्यवस्था करून देतो मी, शेणगी सगळं आहे आपल्याजवळ, फक्त तू सांग येतं काय मग आजपासून? हो मावशी येऊन जाईन ना, आता घरी काय काम धंदे आहे नाही आणि वावरात कोणते काम आहे. येऊन जाईन ना, पण रोज घे काय द्यान, किती द्या लागन बा तू सांग, तेवढे देईन मग. आता मावशी रोज तर माहीतच आहे, गौऱ्या थापाचे 200 रुपये तर घेतोस, तर 200 रुपये घेईन मग. दिवसभर गौऱ्या थापा लागते ना मावशी, त्याच्यानं म्हटलं 200 रुपये रोज दे जावा. बरं ठीक आहे ना रुपा, काही हरकत नाही, घेऊन घे जा. ये मग. हो हो ठीक आहे ना, येतो मी. बरं बरं. बबिता लक्ष ठेवजो घरी, मी चालली रुपाजवळ. बरं ठीक आहे नाही. हो हो, तर आता दिवसभर मी तिकडेच आहे हा कोठ्यात, पाहिजे मग घर, संध्याकाळी येईन मी 5 वाजता. बरं बरं ठीक आहे. हो हो येतो मग. तर चाल गड्या, जाऊन पाहतो किती गौऱ्या थोपल्या तर, मी जातो आणि मी थोपू लागतो. अमाय बाई रुपा कामाची आहे बा, लय मोठ्या गौऱ्या थापल्या. हा काय मावशी? हो ना, पाय बरं इमानदारीनं काम करतो तू, आणि तुझ्या जागावर कोणी दुसरी बाई राहिली असती तर माई वाट पाहिली असती नाही, कधी येते शांता मावशी आणि कधी येते शांताबाई करून बसली राहिली असती माई वाट पाहत. नाही नाही मावशी, माया काम की तसं नाही आहे, आपलं काम इमानदारीचं आहे. आता रोजानं आली ना मी, आ मग माया रोज तर द्यानच ना तुम्ही, मग काय लय अलालपणा करा.
आपण कामाच्या बाबतीत अलाल नाही आहे मावशी. हो ना, दिसूनच राहिलं ना रुपा मले तुया कामावरून. अन माहीत आहे मले तुया स्वभाव कशी आहे काय म्हणून, तुया पोटात काही कपट नाही आहे. मग मावशी, आता एवढ्या वर्षापासून तुम्ही मला पाहूनच राहिले ना, कोणतंही काम आपलं इमानदारीचंच राहते. मागच्या वर्षीच्या काहीच गौऱ्या नाही आहे काय मावशी? नाही ना हो, थोडेसे होते. आता या हिवाळ्यात तर किती लागते बाप्पा गौऱ्या पाणी तपवाले. आणि आमची तर असे पाणी तपते तरी अजून अजून गौऱ्या लावते आणि अजून अजून डबल पाणी तपवते. पाणी गरम होते तर आंघोळीले नाही जात आणि थंड झालं म्हणजे लावा अजून गौऱ्या. असे करते ना माईकचे बिनडोकी लोक. <laughs> बिनडोकी <laughs> काय मावशी तू या हाताला लावता? <laughs> बिनडोकी नाही तर काय हो मग, बिनडोकीच म्हणा लागते. पाणी तपते तर आंघोळीले नाही जात, हा मग पाणी थंड होते तर लावते मग गौऱ्या, अजून पाणी तपवते आणि मग जाते आंघोळीले. अशा हे माईकचे लोक. <laughs> हा काय तसं तर होणार आहे तेच मावशी. हा लेकरं बारं तर अजिबात नाही ऐकत. आमची ती बाई बी तशीच करते ना, ह्या थंडीच्या ना आंघोळच करायला नाही पाहिजे हिवाळ्यात तर, जबरदस्ती पाठवा लागे आंघोळीले. हो हो. इकडे कर ना रुपा मग सेनाची टोपली, मी थोपू लागतो गौऱ्या. हा काय या मग. बसा मग मावशी. <laughs> चांगलं आहे ना मावशी तुम्ही आल्या तर, नाही तर एकटी एकटी बोर झाली असती मी. हो हो, एकटं एकटं नाही गमत ना. हा, थापून घेऊ काले आजचा दिवस न उद्याचा दिवस, 2 दिवसात होऊन जाते लय मोठ्या गौऱ्या. हो हो. अन समजा जर मला वाटलंच का अजून थापून दे तर सांगतोच मग मी तुला तिसऱ्या दिवशी. ठीक आहे ना मावशी, काही हरकत नाही, तुम्ही सांगून दे जा, जेव्हा गौऱ्या थापायच्या राहीन तेव्हा येऊन जाईन मी. हो हो.